श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. सासरहून लेक माहेरी येणार आहे हे कळताच बापाचं मन सैरभैर होऊन जातं. तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं त्याला होतं. हा अनुभव प्रत्येक बापाचा असतो. तोच अनुभव मांडत आहेत श्री प्रसाद कुळकर्णी आपल्या प्रासंगिक प्रसाद या ललित लेखसंग्रहातून. तर ऐकूया. लेखाचे नाव आहे Immunity, अर्थात माझी लेक. ऑफिस प्रोजेक्टवर परदेशी असलेली लेक आणि जावई आठवड्याभरासाठी मायदेशी येत आहेत हे समजल्यावर अपार आनंदाची एक गोड लहर अपादमस्तक वाहती झाली. येतायत या आनंदित करणाऱ्या बातमीसोबत फक्त आठवडाभरासाठी ही लेकीचा अगदी थोडासा सहवास असल्याची सांगणारी खट्टू बातमी जोडलेली होतीच. आम्ही बाप लोक म्हणजे वडील, पिता, फादर, लेक माहेराला येणार म्हटल्यावर आनंदाच्या अत्युच्च शिखरावर असतो. आयांची सुद्धा तीच अवस्था असते. पण त्या लेकीला तिच्या आवडीचं काय काय खायला जेवायला करायचं या विचारात आणि त्याच्या तयारीत त्या बुडून गेलेल्या असतात. आमच्याकडेही हेच सुरू असतं. चिरंजीव त्याची लाडकी आणि जीवनाची आयडॉल असलेला ताईला आणखी एक दिवस तरी राहायला कसं कबूल करून घेता येईल या विचारात असतात. आम्हा बाप लोकांची अवस्था अत्यंत सैरभैर झालेली असते. लेकीच्या लग्नाला 6 वर्ष उलटून गेली आहेत, तरी अगदी आजही ती येणार हे कळल्यावर दाटणारी बेचैनी, अत्यंत सुखद अनामिक हुरहुर व माहेराहून ती निघताना अल्प सहवासाची व पुढच्या विरहाची उठणारी बारीक कळ काही जात नाही आणि कमीही होत नाही.
ती घरी आल्यापासून उसळणाऱ्या आनंदासोबतच माझ्या मनात तिच्या परतण्याचा विचार कायम ठाण मांडून बसलेला असतो. आता हे किती योग्य आहे ते नाही सांगता येणार, कारण आवडती व्यक्ती आपल्यासोबत आहे याचा जास्तीत जास्त आनंद घ्यायला हवा. मग ती अगदी अर्धा तास आपल्यासोबत असेल तरी तो सहवास मनाला आनंदित करून सोडतो. हे सगळं तत्वज्ञान पटतं पण कळतंही, पण वळत मात्र नाही. आताही अगदी तसंच झालं. लेक दुसऱ्या एका ठिकाणी उशीर झाल्यामुळे सांगितल्या दिवशी माहेराला पोहोचली. तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. बराच उशीर झाल्यामुळे जावई बाप्पू तिला बिल्डिंग खाली सोडून परतले. तिला पोहोचण्याला जसजसा उशीर होत होता तसतसा आमचा वैताग वाढत होता. वाट पाहण्याचा संयम संपत चालला होता आणि त्याहीपेक्षा आज रात्री येणार यामधला अर्थ संपून गेला होता. वाट पाहून पाहून शब्दांमधून हळूहळू राग, वैताग, चिडचिड व्यक्त होऊ लागली होती. हे नेहमीचंच आहे ताईचं. आता नावाला फक्त राहायला येणार, आली की झोपून जाणार, उद्याचा दिवस काय पटकन संपेल, मग रात्रीही जाणार. इति चिरंजीव. काही नाही, उद्या सोडायचंच नाही तिला, परवा सकाळी जा म्हणावं. इति बायको. लेक पुन्हा, पप्पा तू स्पष्ट सांग तिला उद्या जायचं नाही म्हणून. या वाक्याने आनंदात मी प्रचंड खुश. लेक आणखी एक रात्र राहणार म्हणून, अर्थात मनातल्या मनात. इतक्यात तिचा मेसेज, आम्ही 5 मिनिटात पोहोचतोय. माझी चलबिचल वाढायला लागते. मेसेजच्या वेळेचा अंदाज घेऊन थोड्या थोड्या वेळाने मी मुख्य दरवाजा उघडून बाहेर पायऱ्यांवर चपलांच्या आवाजाचा कानोसा घेत असतो. 12 वाजून गेल्यामुळे बाहेर पूर्ण शांतता असते. माझी ही क्रिया 2-3दा झाल्यावर ही व्हॉट्सॲपमधून उखडते. सारखं सारखं दार उघडून आणि कान लावून काय होणार आहे? मला सांग, ती यायची तेव्हाच येणार ना? बस स्वस्थ. रोजची तिची झोपायची वेळही टळून गेलेली असते. केवळ लेक येणार म्हणून ती जागी असते आणि दारावरची बेल वाजते. आम्ही तिघही आपापल्या जागेवरून टुनकन उठून दाराकडे येतो. चेहऱ्यावरचं झोपेचं दाट सावट क्षणात नाहीसं होतं आणि आली असं आनंदाने ओरडत दरवाजा उघडला जातो. दरवाजात हसत मुखाने उभ्या असलेल्या लेकीच्या चेहऱ्यावर आपण अगदी वेळेवर आलोय असा भाव तरळत असतो. हातातल्या पिशव्या आमच्या हाती सोपवत आमच्या घरची लेक धाडकन स्थानापन्न होते. क्षणात तिन्ही बाजूंनी फायरिंग सुरू होतं. काय ग, ही वेळ आहे का तुझी यायची? बायको, रात्री येते म्हणाली होतीस ना? बंधुराज, मग ही रात्रच आहे. लेक शांतपणे हसत मुखाने उत्तरते. आता मध्यरात्र व्हायला आली आहे. झोपेच्या अंमलामुळे बायको.
तुला आता लगेच झोपता येणार नाही, बसावं लागेल गप्पा मारत. मुलगा हे म्हटल्याबरोबर बायकोला तिचा पुळका येतो. नको रे, दमली बघ किती, झोपू दे तिला आता, सकाळी बोलू तिच्याशी आपण. आता तिचेही डोळे जड झालेले असतात, पण आमचा लेक हटायला अजिबात तयार नसतो. एकतर तो निशाचर, रात्री कितीही जागायला सांगा एका पायावर तयार. सकाळी लवकर उठ म्हटलं तर मात्र होत नाही. आपण थम्सअप घेत मस्त गप्पा मारू. त्याबरोबर लेक किंचाळते, मला नको हं यावेळी थम्सअप वगैरे, आणि तूही घेऊ नकोस, वाजलेत किती बघ. तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून बंधुराज तंबी देतात. आता तुला उद्या जाता येणार नाही, परवा जा सकाळी, आम्ही उद्या सोडणारच नाही तुला. या सगळ्या प्रेमाच्या वादावादीमध्ये मी मात्र शांतपणे लेकीला न्याहाळत असतो आणि मुलाने उच्चारलेलं वाक्य माझ्या कानी पडतं. लगेच माझा चेहरा उजळून निघतो आणि पहिल्यांदा प्रचंड उत्साहाने म्हणतो, हो ग, तू परवाच जा ना सकाळी. माझ्या वाक्याने लेकाचा आवेश वाढतो. पप्पा तू रिक्वेस्ट काय करतोयस, राहायचंय उद्या असं सांग. माझा थंड आवेश पाहून तोच माझं वकीलपत्र घेतो. बस आता पप्पाने सांगितलंय, आता तुला उद्या जाता येणारच नाही. ताईने मुक्काम वाढवावा यासाठी तो सगळे हातकंडे वापरत असतो. लेक मात्र हा माहेरचा प्रेमाचा उमाळा आनंदात एन्जॉय करत असते. गप्पा करता करता 2 वाजून जातात. दुसऱ्या दिवशी जायचं नाही या आग्रहाच्या प्रेशरला सुरुवातीला येणारा ठाम नकार हळूहळू ढुस्स होऊ लागलेला असतो. आमच्या बेडरूममध्ये तिच्याबरोबर स्वतः झोपणार हे बुकिंग बायकोने आधीच करून ठेवलेलं असतं. त्यानुसार विभागणी होऊन मी लेकाच्या बेडरूममध्ये आणि तो हॉलमध्ये अशी वाटणी होते. सकाळी साधारण 6:30ला मी नेहमी उठतो. आज मात्र डोळे बिलकुल उघडत नसतानाही धडपडत उठून लेक उठलीये का हे पाहायला गेलो तर हिच्या आणि लेकीच्या जड आवाजात डोळ्यांवरची झोप परतवत गप्पा सुरू असतात. मीही त्यात सामील होतो आणि आश्चर्य म्हणजे कुंभकर्णाचा आजार शोभावा असा माझा लेकही उठून येतो. आज सगळ्या सवयी, नियम, वेळा लेकीनुसार ॲडजस्ट होत असतात, कारण लेक माहेराला येणं हाच आनंद सोहळा असतो हो. भावा बहिणीची सुरू असलेली मस्ती, चिडवाचिडवी, मारामारी पाहून कळेनासं होतं ही दोघं मोठी झाली आहेत की शाळेत जाणारी लहान मुलं आहेत. बायको तिच्या आवडीची डिश करण्यात मग्न असते. लेक आली की आमचा नाश्ता, चहा, जेवण सगळं एकत्र होत असतं. माझा मुलगा बायकोला सतत पिडत असतो.
ताई आली की माऊली सगळं एकदम टेस्टी बनवते, नेहमी असं नाही बनवत. बायको रागावली की दोघं यथेच्छ हसतात. तिघांचंही सेंटर ऑफ अट्रॅक्शन एकच असतं, माहेरी आलेली लेक. ठरल्यानुसार ती आज न जाता दुसऱ्या दिवशी जाणार हे नक्की झालेलं असतं. रात्रीचं जेवण आटोपून आम्ही लेकाच्या पीसीमध्ये फोटो रूपात असलेल्या अनेक स्मृती उजळण्याचा आनंद आईस्क्रीमच्या कपासोबत घेत असतो. रात्रीचा 1 वाजतो. त्यामुळे जरा नाखुशीने आणि थोडं रागावून मी स्मृती मैफिल थांबवायला सांगतो. आज मात्र मला झोप येत नसते. अस्वस्थता, चलबिचल, सैरभैर मन, ते अगदी डोळे भरून येणं, या सगळ्यासोबत रात्री 2-3दा बेडरूमचं दार हळूच ढकलून तिला पाहून येतो. आणखी 5-6 दिवसातच ती पुन्हा परदेशी रवाना होणार असते, ते अगदी वर्षभरासाठी. या अस्वस्थ अवस्थेतच काहीतरी डोळा लागतो, तो 6:15च्या गजराने जाग येते. हिची नाश्त्याची तयारी सुरू असते. म्हणजे लेक बेडरूममध्ये एकटीच. मी तातडीने उठून लेकीचा हात हातात घेऊन तिच्या शेजारी झोपतो. माझ्या येण्याने तिलाही जाग येते. माझ्या मनातली अस्वस्थता तिलाही जाणवते. चहा थोडंसं खाणं होऊन ती जायला निघते. बाय करताना भरून येतं. अस्वस्थता पराकोटीला पोहोचते आणि उसनं अवसान आणून तिला निरोप दिला जातो. ती सासरी रवाना होते. तिच्या येण्याने, असण्याने, बोलण्याने, हसण्याने, खिदळण्याने भरून गेलेलं घर शांत होऊन जातं. आई बापाची लेक, लेकाची लाडकी ताई आणि संपूर्ण घराची माहेरवाशीण तिच्या 1.5 दिवसाच्या माहेरपणाने आमची Immunity वर्षभरासाठी वाढवून जाते, हे मात्र नक्की. श्रोते हो, ऐकणाऱ्यांमध्ये तुम्ही कुणी लेकीचे बाप असाल तर त्याला नक्कीच हा अनुभव स्वतःचाच आहे असे वाटेल. इतका हा अनुभव आपल्या मनाशी जोडला जातो, हेच या लेखाचे वैशिष्ट्य. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमांतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.